नमस्कार. आज सकाळी पहाटे पाच वाजता उठले आणि सकाळचं आवरायला घेतलं. सकाळी सकाळी लाडू बनवले, त्याचबरोबर उडीद डाळ भिजत घातली, त्यामध्ये मसूर डाळ पण टाकली होती उडीद वडे बनवण्यासाठी. नंतर मग झाडांना पाणी वगैरे घातलं. वरती जे झाडं आहेत त्या झाडांना घातलं, त्याचबरोबर जी झाडं छोटी छोटी आहेत त्या झाडांमध्ये मध्ये पण घातलं, कारण ती झाडं मला शेजारी ठेवायची होती. आज मी गावाला निघालेली होती, पण मिस्टरांना आज दहीवडा खायचा होता. तर मी ह्या चटण्या थोड्या थोड्या कालच बनवून ठेवल्या होत्या दुपारी. थोडासा पुदिना पण माझ्याकडे उरला होता, तोही संपवायचा होता आणि कालचं दूध पण होतं, तर त्याचं मी दही लावून ठेवलं आणि उरलेलं दही मिस्टर लस्सी वगैरे करून पितील, पण ते चहा वगैरे पित नाहीत. र उरलेलं दूध तसंच वाया जाईल म्हणून मी त्याचं दही वगैरे लावलं होतं. नंतर त्यांना दहीवडा वगैरे करून दिला. नंतर शौर्यचा आज रिझल्ट होता, तर त्याचा रिझल्ट घेण्यासाठी मी आणि शौर्य स्कूलमध्ये गेलो होतो. तर शौर्य हा रिझल्ट आहे शौर्यचा. तर सगळ्या सब्जेक्टमध्ये त्याला ए प्लस भेटलं होतं आणि खूप छान वाटलं. ए प्लस हिंदीमध्ये तेवढं त्याला ए भेटलं होतं, बाकी सगळीकडे ए प्लस भेटलं होतं. खूप छान रिझल्ट होता. नंतर मग आम्ही निघालो घरी. आज सकाळपासून काहीच मला शूट करायला जमलं नाही. नंतर भाजी वगैरे केली, भेंडीची भाजी चपाती केली होती, मसाले भात. सकाळचं आवरायचं, घरातलं कपडे भांडी, त्याचबरोबर स्वयंपाक, देवपूजा, घरातलं किचन वगैरे साफ करून निघायचं म्हटलं की खूप उशीर होतो. त्यामुळे मी आज काहीच शूट नाही केलं. नंतर मग आलो, आल्यावरती पण राहिलेल्या थोडंसं जे उडदाच्या डाळीचं पीठ होतं त्याचे वडे बनवले आणि ते वडे सोबत घेतले. त्याचबरोबर लाडू वगैरे मुलांना रस्त्यामध्ये खायला मी सोबत घेतले होते. त्याचबरोबर पाण्याची बाटली, हे ते बॅगा आवरायच्या भरायच्या खूप वेळ जातो. नंतर मग आम्ही निघालो गावाला. नंतर मग इथं थोड्या वेळ थांबलो होतो फलटणमध्ये. इथं जे श्रीराम बाजार आहे ना, तर तिथं काकांना काहीतरी घ्यायचं होतं म्हणून ते तिथं गेलेले. तर आम्ही बसलो थोड्या वेळ, गाडीमध्ये जे आणलं होतं तर ते खाल्लं आणि नंतर मग निघालो गावाकडे यायला. तर आजकाल रस्ते ना खूप छान झालेत, त्यामुळं छान वाटतं प्रवास करायला, काहीच कंटाळा येत नाही. एस टीने प्रवास करायचा म्हटलं की खूप त्रास होतो मुलांना. शौर्यच्याही खूप उलट्या होतात आणि माझ्या पण खूप उलट्या होतात, म्हणून आम्ही गाडी केली होती ही. तर इथं आम्ही आलो गावाकडे, सातारा पंढरपूर रोडवरती माझं छोटंसं गाव आहे हिंगणी गाव. तर गावा गावातून बाहेर निघालं की थोडंसं पुढं वस्तीला आमचं घर आहे. तर घराकडे जाण्याचा रस्ता इतका खराब आहे ना, खूप खराब आहे तो रस्ता. इथून खूप हळू जावं लागतं. बघू शकता तुम्ही रस्ता कसला खराब आहे. नंतर ही शाळा माझी मराठी शाळा आहे ही. इथं माझं पहिली ते सातवी शिक्षण झालं. आम्ही इथं मी इथं शिकलेली आहे पहिली ते सातवी. घरापासून जवळच आहे. तर शाळेच्या थोडंसं पुढं गेलं शाळेच्या थोडंसं पुढं गेलं की इथं आमची वस्ती आहे, पोळ वस्ती. तर इथं आमचं घर आहे आणि आमच्या वस्तीला आमच्या इकडं खूप सारी आंब्याची झाडं आहेत. प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या शेतामध्ये खूप आंब्याची झाडं आहेत. बघू शकता तुम्ही, इथूनच सुरुवात होते.
तर इथं पोहोचलो आम्ही घरी आज. आणि हे आहे माझं माहेर. यावर्षी ना घराच्या ज्या साईडला थोडंसं मोकळी जागा होती ना, खूप माळ होतं, तिथं आमच्या शेजाऱ्यांनी आता ऊस केला आहे, तर खूप छान थंड हवा वगैरे येते. तर साईडला बघू शकता तुम्ही, गेल्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की पूर्ण मोकळं माळ होतं तिथं, खडकच होते सगळे. नंतर घरी आलो, आईने भाकरीचा तुकडा वगैरे उतरून टाकतेच आई दरवेळेस. आणि आणि स्वराजला खूप छान असं सरप्राईज भेटलं, त्याच्यासाठी साय ही सायकल घेऊन ठेवली होती त्याच्या आजी आजोबांनी. आमच्या आईने आणि वडिलांनी सगळ्या मुलांना सायकल घेतल्या, माझ्या बहिणीच्या आणि माझ्या मुलांना चौघांनाही. आता स्वराज राहिला होता तर त्यालाही घेतली. आणि नंतर मग ही फोटो फ्रेम वगैरे बनवून ठेवली होती, तर ही पहिल्यांदाच बघायला भेटली. माझ्या बहिणीचं लग्न झालं गेल्या वेळेस आले तेव्हा बघितलं असेल तुम्ही, त्या लग्नामधले हे फोटो आहेत, तर ते बनवलेले होते. मुलांना सायकल खूप आवडली, म्युझिक वगैरे वाजत होतं सायकलमध्ये. नंतर मग थोडेसे चुरमुरे खाल्ले, चहा वगैरे घेतला आणि नंतर मग आम्ही आराम केला. आणि हे होतं संध्याकाळचं जेवण. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Bye bye.